असे टी व्ही न्यूजवाल्यांनी काय केलं की टी आर पीसाठी मी जे काही चांगलं बोललोय ते बाजूला ठेवलंय आणि जे टी आर पी वाढवायला कंटेंट पाहिजे ते खूप फेमस करून सोडलाय.
बरं. हां.
सो मला वाटतं की हे रिस्पॉन्सिबल थोडं बनायला पाहिजे मीडियाला. त्यावेळीपासून एप्रिल दोन हजार एकवीसपासून प्रिपरेशन करताना फुल टाईम मी यू पी एस सीची प्रिपरेशन करतोय. दिल्ली किंवा पुण्यामध्ये राहून U P U P S सीची प्रिपरेशन केलेली आहे.
हं.
या दरम्यान कधीही मी एक महिना किंवा दोन महिना बकऱ्यांच्या मागे गेलेलो नाही आहे. जे सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत असे टी व्ही न्यूजवाल्यांनी काय केलं की टी आर पीसाठी मी जे काही चांगलं बोललोय ते बाजूला ठेवलंय आणि जे टी आर पी वाढवायला कंटेंट पाहिजे ते खूप फेमस करून सोडलाय.
बरं. हां.
सो मला वाटतं की हे रिस्पॉन्सिबल थोडं बनायला पाहिजे मीडियाला.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, ह्या आहेत I P S Birdev Done. Birdev Done यांचा एक इंटरव्ह्यू व्हायरल झाला आणि त्या इंटरव्ह्यूच्या नंतर वेगवेगळ्या पद्धतीनं त्यांची बकऱ्यांसोबत मेंढ्यांसोबतची फोटोज व्हायरल झाले आणि ही फोटोज व्हायरल झाल्याच्या नंतर सगळीकडनं कौतुकाचा वर्षाव झाला. एका सर्वसाधारण कुटुंबातील मुलगा आज साहेब झालेला आहे, I P S झालेला आहे. हे सुख किंवा हे यश निश्चितच खूप महत्त्वाचं आहे, खूप छान आहे. परंतु आपण केवळ शेळ्या आणि मेंढ्यांच्याच मागे राहून अभ्यास केला असं नाही, तर मी पूर्ण वेळ शेळ्या आणि मेंढ्यांच्या सोबत राहून अभ्यास केलेला नाही आहे, तर मी तर मी दिल्ली आणि पुण्यात राहून यू पी एस सीचा अभ्यास केला आहे आणि त्यानंतरच मी ह्या सगळ्या कठीण परीक्षांमधनं पुढे गेलो आहे, असं मत बिरदेव यांनी यावेळेस व्यक्त केलेलं आहे. त्याचबरोबर मीडियाने ज्या पद्धतीने या सगळ्या गोष्टींचा उहापोह केला त्यावर देखील बिरदेव यांनी नाराजी व्यक्त केली आहे. तर मीडियाला जे हायलायटिंग आहे किंवा जे व्हायरल आहे किंवा जे ट्रेंडिंग कंटेंट आहे तेवढाच त्यांनी फक्त घेतला, तर मीडियाने असं करायला नाही पाहिजे. मी फक्त आणि फक्त मेंढ्यांच्याच मागे राहून अभ्यास केलेला नाही आहे, तर मी दिल्ली आणि पुण्यासारख्या ठिकाणी राहून अभ्यास केल्याचं यावेळेस बिरदेव यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. त्यामुळे निश्चितच मीडियावरती त्यांनी हे नाराजी व्यक्त केलेली आहे आणि त्यांच्या या यशाबद्दल निश्चितच त्यांचं कौतुक हे सर्व स्तरातून केलं जातं आहे.